नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पेटलेल्या पाण्याच्या प्रश्नाची शासकीय चौकशी कमिटी स्थापन करून 30 दिवसात सखोल चौकशी होणार. आमरण उपोषणाच्या यशासोबत काही काळासाठी स्थगित. पाणी हे जीवन, पाणी हे अनमोल, परंतु शासनाच्या निर्गमित चांगल्या योजना असताना कंत्राटदार व पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे 15 वर्षापासून पाण्यासाठी तडपणारी ही नदीकाठची गावे, त्यासाठी आमरण उपोषणाला बसलेली ग्रामस्थ, त्यामुळे संपूर्ण पंचक्रोशीत जनतेचा आक्रोश वाढला असून त्याचाच परिणाम की काय 3 तारखेपासून आमरण उपोषणाला बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी कार्यकारी अभियंता राजेश पादे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह वस्तुस्थिती कामाची केलेली पाहणी. या पाहणीनंतर संबंधित प्रशासकीय अधिकारी जिल्हा परिषद मुख्याधिकारी भानुदास पालवे व कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद पालघर यांनी कामात दिरंगाई करणाऱ्या शाखा अभियंता प्रथमेश चौधरी यांची तात्काळ बदली केली असून श्री सचिन सुरुम व श्री ललित बोरदे उपअभियंता पाणीपुरवठा उपविभाग तलासरी व मोखाडा, श्री कुशल पाटील कनिष्ठ अभियंता पाणीपुरवठा उपविभाग डहाणू, श्री गुलाब कांबळे सहाय्यक लेखा अधिकारी वित्त विभाग जिल्हा परिषद पालघर या चौघांची चौकशी कमिटी नेमून 30 दिवसाच्या आत सखोल चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच मे 30 पर्यंत पाणी संपूर्ण पोचवण्याची जबाबदारी सुद्धा कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली असून दरम्यान पाणीटंचाईच्या काळात पिण्याच्या पाण्याची सोय ही कंत्राटदाराकडून करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. आणि या सर्व घटनेची दखल विद्यमान पालकमंत्री श्री गणेश नाईक यांनी घेऊन उपोषणाच्या ठिकाणी भेट दिली असून निवेदनाच्या अर्जाची तपासणी करून कारवाईचेही आश्वासन देण्यात आले. दरम्यान पालकमंत्र्यांनी दिलेले आश्वासन, तात्काळ सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी घेतलेली दखल आणि कारवाई करण्यासाठी दाखवलेली तत्परता या सर्वांचा विचार मान ठेवून जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाशजी निकम यांच्या उपस्थितीत वृद्ध महिलेच्या हस्ते ज्यूस प्राशन करून काही काळासाठी आमरण उपोषण मागे घेण्यात आले. जरी हे उपोषण मागे घेतले असले तरी संबंधित कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यास, कामामध्ये दिरंगाई झाल्यास पुढील आंदोलन हे आक्रमक व विस्तृत स्वरूपात होईल असे आमरण उपोषणकर्ते माजी पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे यांनी संबंधित प्रशासनाला ठामकावून सांगितले. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
मुदतवाढ तुम्ही 15-15 दिवसाचा अहवाल मागवला आहे, पण 15-15चा अहवाल मागवला आणि तुम्ही का नाही देऊ शकला? त्या वन विभागाची जागा असल्यामुळे तिथपर्यंत कामच झालं नाही. मग तुम्ही कामच झालं नाही एका ठिकाणी म्हणता, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही 2 करोडची बिलं काढता. मग कामच झालं नाही, मग ते तुम्ही ते MB recording दाखवू शकता ना, त्या ठिकाणी तुम्ही काम झालं नाही म्हणता. तिकडे तुम्ही आहात. विचारल्या प्रश्नांना एकदम भिन्न उत्तरं, जी उत्तरं आहेत ना ती पुन्हा साहेब आणि साहेबांच्या टीमला गोता काढू शकतात. साहेबांचा का प्रश्न आहे, त्यांना खालच्या टीमनी जे दिलं असेल तर.
एका ठिकाणी म्हणतात की 2019मध्ये आम्ही 15 दिवसाचा रिपोर्ट का देऊ शकत नाही, कारण की 2019 पर्यंत मध्ये काम सुरू झालं, पण 2021 पर्यंत वन विभागाची परवानगी मिळाली नव्हती म्हणून कामच झालं नाही. आणि कामच जर झालं नसेल 2019 ते 2021 पर्यंत, मग 2019 ते 2021 पर्यंत 2 करोडची बिलं कुठल्या ह्याच्याने? ती MB recording काय म्हणते? म्हणून हा मी प्रथमतः बारचार्ट म्हणून ते मी फाडतोय.
बरोबर आहे, म्हणूनच ते चौकशी ते मी तो जो बारचार्ट तो कंत्राटदारांनी दिलेला आहे.
मग मी तुमच्याकडे, आम्ही तुमच्याकडे डिमांड करतोय, आम्ही कंत्राटदाराकडे मागितलंच नव्हतं.
हां, नाही नाही, तसं नाही, ऐका, मी त्याच्यात माझी जबाबदारी पूर्ण आता हे केलेली आहे की तुम्हाला मी ऑलरेडी म्हटलंय की 15 एप्रिलपर्यंत पाणी आणून मेपर्यंत पूर्ण हे होईल.
म्हणजे असे चुकीचे उत्तर तरी नका देऊ ना प्लीज.
ते आता कंत्राटदारांनी दिलेलं आहे ना, त्यांनी दिलेला आहे, तो सबमिट केलेला आहे.
आणि हे पेटवून टाका खाली,
म्हणून मी तुम्हाला बोललो ना की 15 एप्रिलपर्यंत पाणी आणून मेपर्यंत कंप्लीट सगळी स्कीम आपण पूर्ण करूया.
पेटवून नाही पण ऐका ना, ऐका ना, आता अध्यक्ष साहेब आहेत, आदरणीय पालकमंत्री येऊन गेले म्हणून तुम्हाला हे तुम्ही उत्तर दिले बघा, हे सर्व उत्तर तुमची खोटी आहेत.
हां हां हां,
हे मी आता 10 मिनिटामध्ये तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. 10 मिनिटात हे सर्व उत्तर तुमची चुकीची आणि खोटी, चुकीची आहे, चुकीची.
खोटी म्हणजे खोटीचा काय अर्थ झाला? हां हां हां
आता साहेब मला एक सांगा, पहिला यांनी उत्तर दिलेलं आहे की राष्ट्रीय ग्रामीण पेयजल अंतर्गत मासवण व पाणी पुरवठा योजना अंमलबजावणी या प्रश्नांना आम्ही उत्तर देतो.
हां
हे योजनेचं मोठं पाईपलाईन 80% जागा वन विभागाच्या अधीन येत आहे, तसेच 6वा टप्प्या जागी वन विभागाची जागा अधीन येत असल्याने दिनांक 20/20 रोजी 3/2च्या प्रस्तावासाठी गेल्यामुळे असल्यामुळे तत्कालीन कार्यकारी अभियंता यांनी मुदतवाढ दिली.
हां
आता मुदतवाढ का दिली असा हा याच्यामध्ये मला एकतरी प्रश्न दाखवा, मुदतवाढ का दिली?
हो, ते तो जरी जरी तसं नसला ना तरी मी चौकशी असती, मला जे मिळालं त्याप्रमाणे मी लिहून दिलंय तुम्हाला.
मग याच्यामध्ये हे आहे की आम्ही तो लिहिला म्हणजे ते सांगतो, मग तुम्ही 707 किलोमीटर म्हणजे 1.29 करोड एस्टिमेटेड कॉस्ट आणि त्याच्यासाठी गाडणे खोदणे याच्यासाठी असलेला खर्च वेगळा, अशी 1.75 करोडची लाईन वाया गेली शासनाची.
हां हां हां, बरोबर आहे. मग ती आता जी आपण कमिटी स्थापन केलेली आहे, ती कमिटी स्थापन केली त्याच्यामध्ये ती अहवाल देऊन हे होणार ना कारवाई. मी तेच तर सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, आता पुढे
कमिटी कशासाठी ठेवली आपण? कमिटी करेल ना.
आता पुढे
मी तेच सांगतो तुम्हाला, ऐका, हे जे काय अनियमिततेचे विषय आहेत ना, मी आता ही तुम्हाला घेतलेली माहितीनुसार मी सगळी तुम्हाला त्याच्यामध्ये लिहून दिलंय. परंतु तरीसुद्धा मी असं म्हटलं का की नाही बाबा आता मी उत्तर दिलं आणि संपलं म्हणून? ही कंप्लीट अनियमितता तपासण्यासाठी आपण 4 लोकांची कमिटी बसवलेली आहे. हे 4 लोक जेव्हा जे काही रिपोर्ट देतील त्या रिपोर्टनुसार शिवसरांच्या आदेशाचा म्हणजे आदेश आहे त्याला, त्यानुसार त्यांच्यावरती कारवाई 100% होईल आता.
बरोबर आहे का?
हां
कमिटी निवडली, आता कमिटीमध्ये व्यक्ती कोणाला बघा, सचिन सुरू म्हणून उपअभियंता पाणी पुरवठा, श्री ललित बोर्दे म्हणून उपअभियंता, श्री गुलाब कावे म्हणून लेखा अधिकारी वित्त विभाग पालघर, श्री कुशल पाटील म्हणून कनिष्ठ अभियंता ग्रामीण पुरवठा विभाग, यांचा सर्वांचा आधार आहे आपल्याला त्या पोस्टवर.
हो, हां हो हां,
पण हे कर्मचारी कार्यकारी अभियंता म्हणा किंवा सीओ म्हणा यांच्या हाताखाली काम करतात. आता मला म्हणतात तुम्हीच निवडलेली कमिटी आहे ती कशा प्रकारे योग्य हे देऊ शकते, मला एक सांगा ना.
योग्य नाही कसं? तर या कमिटी बरोबर नाही नाही नाही,
असं तर मग विश्वास ठेवावाच लागेल ना कोणावर. विश्वासच नाही कोणावर ठेवला तर कसं होणार मग?
नाही या कमिटी बरोबर ऐका ना, या कमिटीवर स्थानिकांना ठेवा ना.
सचिन तो पण एक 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 मिनिट, तो पण जिल्हा परिषद सदस्य होता कमला, मी पण एवढी फास्ट पहिल्यांदा कमिटी बसवली. तुम्ही पण आंदोलन करता, आपण पण आंदोलन करता, एवढी फास्ट त्यांनी शेवटी लगेच कमिटी बसवली ताबडतोब. त्यांनी आदेश सेवा पण वर्ग केली, त्या जेईचं सेवा पण वर्ग केली, लगेच सेवा वर्ग केली त्याची.
बस उलट सीओ मला काय म्हणाले, पालघरमधला एकही नको, पालघरच्या बाहेरील असला पाहिजे, एवढं स्वतः सीओ साहेब मला म्हणाले की पालघरच्या बाहेरचाच असला पाहिजे.
ना ऐका ना, मग त्याच सीओ साहेबांनी पत्र दिलं, त्याचं काय झालं ते तुम्हाला किती वेळा दाखवलं मी. कारण डीएनची पण तीच ॲक्च्युली परिस्थिती आहे, कारण आम्ही स्वतः फॉलोअप केलेला आहे, परंतु आम्हाला इग्नोर केलं त्यांनी. आम्हाला इग्नोर केलं याचं आम्हाला वाईट नाही वाटत, पण योजनेला इग्नोर केलं त्यांनी, जनतेला इग्नोर केलं त्यांनी.
किती
म्हणून त्याला शासन झालं पाहिजे. तर त्याला फक्त हे नाही, त्याला 2 महिन्याच्या सक्तीवर रजेवर पाठवल्यानंतर त्याला कुठेही द्या,
किती लोकांचे हाल,
कारण त्याच्यामुळे साहेब 2 करोडचं नुकसान झालं आहे साहेब.
सक्तीच्या रजेवर कसं काय होणार?
2 करोडाची तुमच्यातून भरून काढतच नाही.
योजना 2 आणि योजना लेट झाली त्याच्यामुळे झालंय.
जनतेचे किती हाल आहेत.
असा असा कसं आहे, सेवा वर्ग ते ताबडतोब तुम्ही आणि हे IAS अधिकारी असतात, ते त्यांचा अधिकार यांना असतो, त्यांनी हे केलं, त्यांचा चार्ज काढलेला आहे. ते देतील, ते देतील, ते कुठे देतील त्याची
पण चार्ज काढून कुठे दिला त्याला?
त्याचा तो चार्ज
त्यांचं त्यांचं तो
नाही मग साहेब मला
काढला तर त्याला त्याच्यातून बाजूला केलं.
ते मोकोड्याला देत
नाही, मला त्याच्यातून बाजूला करून मला इकडे ठेवायचं म्हणजे ते
हा
मोकोडा शिक्षा नाही ना,
त्याला सजा नाही साहेब. जर त्यांनी 2 करोड नुकसान तिथं तिथं त्या ऑडिट वसूल करायची आहे.
यांना.
हॅलो,
तर.
नाही ते तर ऐका, तो त्या ह्याच्यातून निघाला याचा अर्थ असा नव्हे की तो ज्या वेळेला अनियमिततेमध्ये जर काय आढळलं तर ते ज्याची त्याची जबाबदारीनुसार हे होणारच.
नाही नाही निलंबन काय असेल इंटेन्शन मला माहिती नाही, परंतु एखादा माणूस तो जनता दरबारामध्ये मी 3-4 वेळेस बघितला, त्याच्यानंतर जिल्हा परिषदला सातत्याने पाठपुरावा या गोष्टीचा करत असताना त्यांनी पण पहिल्यांदा असं सांगितलं का बुवा लोकशाही मार्गाने होत असेल तर बघू, आणि त्यांनी लोकशाही मार्गानेच मी सुद्धा लढवय्या कार्यकर्ता आहे, मी सुद्धा अनेक उपोषणं केली आहेत, पण उपोषणाच्या वेळेस माझी जवळजवळ 12 ते 13 उपोषणं झालेली आहेत. प्रत्येक वेळेस प्रश्न सुटेलाच असं नाही, मात्र पहिल्यांदा सचिनचं उपोषण होतं आहे आणि त्याची दखल या राज्याचे मंत्री आणि आपले पालकमंत्री आदरणीय नाईक साहेब यांनीसुद्धा घेतलेली आहे. तो त्याचा सगळ्यात मोठा विजय आहे का ते इथे आले, या ठिकाणी आले, कुठल्या प्रकारचं त्याच्यामुळे राजकीय पाठबळ नसताना ते आले. त्यानंतर पाध्यसाहेब स्वतः त्या गोष्टीचं हे करून पाध्यसाहेबांनी पण म्हणजे मगाशी सचिन जेव्हा बोलत होता की काही गोष्टी तुम्ही इथं अनऑफिशियल बोलू शकत नाही, मला त्यांनी सांगितलं का काही त्रुट्या पण आहेत आणि त्या त्रुट्या याच्यातून चौकशीमधून निष्पन्न होतील. ज्यावेळेस मी ती कमिटी बघितली, ती कमिटी अशी आहे का त्या कमिटीत कोणी कोणाचा तो सुरूम आहे, तो एकदम फ्रॉड माइंडचा माणूस आहे, एकदम चांगली माणसं घेतलेली आहे त्यांनी ते. आणि मी यांच्यापेक्षा पण सगळ्यांपेक्षा ठीक आहे, तुम्ही IAS अधिकारी काही सांगत असतील की मी 2000पासून पंचायत समिती जिल्हा परिषदचा सदस्य आहे, 2000पासून ते 2025पर्यंत म्हणजे त्यांची कुठली थेरी असेल CO साहेबांची मला माहीत नाही, पण तुम्हाला 17 तारखेनंतर जर ते असले तर शिवो कसा असतो आणि शिवोंची खरंच म्हणजे तुम्हाला सांगतो, जर वेळ पडली, जर चौकशीत ते कोणी आढळलं, आतापर्यंत सगळ्यात जास्त कर्मचारी निलंबन करणारा अधिकारी आहे. म्हणजे कुठलीही चुकी, छोटी या छोटी चुकी असली तरी, आणि फास्ट ट्रॅकवर. उलट मी शिवसाहेबांना सांगितलं, मी तिकडं बोलवणार होतो, पण तुमची इच्छा होती इथे पादेसाहेबांना, मी इथे पादेसाहेब दोन तीनदा आले. मी याच्यात तुम्हाला दुसरी गोष्ट एक चांगली सांगतो की पादेसाहेब थोडेसे बोलतात, ॲग्रेसिव्ह बोलतात, पण त्यांना कसं वाटतं, हे माझ्या गावातली लोकं आहेत, ती माझी लोकं आहेत, त्यांनी पालघरमध्ये जास्त काम केलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते हे मोखाड्यात एवढे बोलू शकत नाही, हे तलासरीमध्ये एवढे बोलू शकत नाही, पण इथे बुवा तुमची आपली माणसं आहेत आणि विश्वास ठेवा, 31 मेपर्यंत हे जर हे सोडलं, हे जर सुटलं नाही तर सचिनच्या बरोबर मी पण तुमच्या समेत राहीन, हा तुम्हाला शब्द देतो.
बस बस.
आणि आता सगळ्यांनी मिळून म्हणजे मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने, आमच्या सर्व डिपार्टमेंटच्या वतीने, माझ्या वैयक्तिक याच्याने सचिननी आज पाणी किंवा सरबत घेऊन उपोषण सोडावा अशी सर्व ग्रामस्थ करू ना विनंती, सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो सचिनला.